S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा आदित्य साहेबांचा जय भवानी, जय भवानी,
जय. जय. जय सो. जय सो. जय सो. जय शिवाजी. जय शिवाजी.
धिक्कार धिक्कार असो शासना
शासनाचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
शासनाचा धिक्कार असो.
बदलापूर येथील शाळकरी शाळकरी मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला झालीच पाहिजे.
तात्काळ पाहिजे.
परवा जो मुंबई येथील बदलापूर येथे जी दुर्दैवी घटना घडली आहे त्या घटनेचा आम्ही चंदगड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं जाहीर निषेध व जाहीर धिक्कार करतो. हे शासन पाहिलं तर या शासनाला या जनतेचं काही पडलेलं नाही आहे. आज शाळकरी मुली असतील, महिला भगिनी असतील, यांच्यावर प्रचंड अत्याचार होते होत आहेत. गेल्या दोन वर्षात अति मोठ्या प्रमाणात महिलावरती अत्याचार झाले आहेत. मग ती पुण्यातील घटना असेल किंवा परवा घडलेली बदलापूर येथील घटना असेल, या घटनेचा ह्या सरकारला काही देणं घेणं नाही अशाप्रमाणे राहत आहेत. परवा शार शाळकरी मुलीवर बदलापूर येथे जो शाळकरी मुलीवर अत्याचार झाला त्या नराधमांना अटक करण्यासाठी जवळजवळ तेरा ते पंधरा तास लावलेले आहेत. अशा या सरकारचा प्रथम आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो व अशा घटना घडू नयेत यासाठी अशा नराधमांना ही तात्काळ फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मागणी करतो. आणि ह्या सरकारला जाग आणण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने ठिकठिकाणी निदर्शने आणि निदर्शने चालू आहेत. या सरकारला जाग आणण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्णपणे ताकदीनिशी उतरला आहे आणि अशा ह्या घटना घडू नयेत या यासाठी आम्ही पूर्ण जोमाने इथून पुढे या सरकारला धारेवर धरू. आणि परवा ज्या ज्या शाळेमध्ये ही घटना घडली आहे घडली आहे ते दुर्दैवी घटना म्हणजे ह्या शाळेमध्ये जे शिपाई आहेत या शिपायांना लहान मुलींना बाथरूमला नेणे वगैरे आणणे सोडणे हा प्रकार हा निंदनीय आहे. शाळकरी मुलींना जर शाळेत जर मुली असतील त्या केअरटेकर असतील त्या शाळेमध्ये तर त्यांना नेण्या आणण्यासाठी शाळकरी मुलींना महिला या प्रतिनिधी पाहिजे त्या ठिकाणी, पण तसे न होता पुरुष प्रतिनिधी असल्यामुळे अशा दुर्दैवी घटना घडत आहेत. अशा या शाळेचा बी आम्ही धिक्कार करतो आणि या भागात अशा शाळा स्वयंचलित ज्या शाळा आहेत अशा ठिकाणी जे शिपाई असतील किंवा इतर कोण अशा वाईट कृत्य करते असे करत असतील त्यांना हा आळा बसला पाहिजे आणि शासनानं अशा नराधमांना तात्काळ फाशीची शिक्षा दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. याचप्रमाणे मागे शक्ती कायदा झालेला आहे, त्या शक्ती कायद्याचा पण इथं काही फायदा झालेला दिसत नाही आहे. हा शक्ती कायदा धूळकाट पडलेला आहे. असे कायदे चांगल्या पद्धतीचे कायदे करून या शासनाने अशा वाईट कृत्य करणाऱ्या व्यक्तींना कठोरात कठोरी कारवाई कारवाई कर करावी अशी आम्ही मागणी करतो. जय हिंद.
बदलापूर इथे शाळकरी मुलीवर जे अन्याय झालेला आहे ते आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून विनंती करतो की त्या नराधमाला शिक्षा ही झालीच पाहिजे.
अत्याचाराच्या विरोधात अं, नराधमाला फाशीची शिक्षा, फाशीची शिक्षा.